हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. शुभ संध्याकाळ सर्वांना. आत्ता वाजलेत संध्याकाळचे 7:15 आणि मी बऱ्याच महिन्यानंतर आज चालत भाजीपाला घ्यायला गेलो होतो, मी आणि माझी मैत्रीण. तर भाजीपाला छान भेटलाय. थोडासा पाऊस आला त्यामुळे थोडासा गोंधळ झाला, परंतु आम्ही थांबलो होतो ते एका ठिकाणी आणि मग छान असा भाजीपाला घेऊन आलोय. त्याचबरोबर काही छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या होत्या त्या देखील घेतलेल्या आहेत. म्हणजे बऱ्याच दिवसापासून घ्यायचं होतं, ते काही घेतलं जात नव्हतं. त्याचबरोबर पिल्लूची छत्री वगैरे मला नीट करायची होती, ती देखील होती तशीच. तर आज म्हटलं चालत जाणार आहे तर घेऊन गेली होती. तर आज मस्त म्हणजे बाकी सर्व कामं झालेली आहेत. तर आता मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागणार आहे आणि छान अशा पालेभाज्या देखील आणल्यात, तर त्या देखील मला निवडून वगैरे घ्यायच्या आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. इथं छान अशा फ्रेश भाज्या आणल्यात, शेपू आणली, कोथिंबीर वगैरे आणि पालेभाज्या म्हणजे जास्त नाही आहेत पण फ्रेश आहेत. इथं आता कापूर लावून दिला आहे, संध्याकाळची वेळ आहे, दिवाबत्ती वगैरे करून घेते. आणि आज रात्रीच्या जेवणामध्ये काय बनवायचं तो माझ्यासाठी खूप मोठा प्रश्न पडलेला आहे. आज संपलेला आहे श्रावण, तर बघूया काही अंडी वगैरे आहेत, पिल्लूसाठी काहीतरी बनवते. इथं भांडी वगैरे लावायची बाकीत, कारण भांडे घासायला थोडंसं लेट झालं होतं आणि मग त्यामध्ये पाणी वगैरे असतं, त्यामुळं मग मी लगेचच ट्रॉलीमध्ये लावत नाही. तर हा जो माझा मनी प्लांट आहे ना तो इतका सुंदर झालेला होता, परंतु माझी तब्येत बरी नव्हती त्यावेळेस, त्याकडे लक्ष नव्हतं तर खराब झाला. तर आता मी माझ्यासमोरच ठेवलं आहे इथं किचनमध्ये, पुन्हा छान झालेला आहे. तर आज मी काही कुंड्या वगैरे घेऊन आले, म्हणजे 2 कुंड्या घेतल्या. तर ह्या ज्या जुन्या कुंड्या आहेत ना त्या मला चेंज करायच्या आहे, कारण खूप जास्त खराब झाले आहे आणि त्या तुटत आहेत उचलताना. तर 2च आणलेले आहेत, कारण मातीचा प्रॉब्लेम आहे, माती जास्त नाही आहे माझ्याकडं. तर आहे त्याच कुंड्या चेंज करून 1-2 झाडं लावायची चालला आहे विचार माझा, त्यासाठी आणल्या. आणि छान अशा पायपुसण्या देखील आणलेल्या आहेत. तर पायपुसण्या आणल्यात, ह्या आहेत, खूप छान आहेत, सॉफ्ट आहेत आणि म्हणजे क्वालिटी वेगळीच आहे, त्याच्यामुळं मग रेट देखील थोडासा जास्त आहे, परंतु घेतलेल्या आहेत 2, कारण माझ्या जुन्या ज्या पायपुसण्या आहेत ना त्या मला आता खराब झालेल्या म्हणजे काढून टाकायच्या आहेत आणि नवीन ज्या काही आहेत त्याच वापरायला ठेवायच्या आहेत. तर मी पाठीमागं गावात गेली होती त्यावेळेस देखील आणल्या, परंतु आज पुन्हा 2 घेतलेल्या आहेत आणि आणखीन 2 घेणार आहे, तेव्हा मला म्हणजे ते व्यवस्थित होतील. इथं पिल्लूचा क्लास वगैरे काहीच नाही आणि पिल्लू आल्या आल्या ते गावाकडची लेकरं कशी बाजाराची पिशवी पाहते तसं पाहत होता आणि मम्मी मला काही खायला आणलं आहे, पण आज मी काहीच आणलं नाही कारण पाऊस होता.
आणि खोकला पण येतोय, त्याच्यामुळं बाकी तर काही आपण आणू शकत नाही. तर चला आता मी स्वयंपाक वगैरे बनवायला घेते. आज हॉल आवरत होते त्यावेळेस आमच्या फ्लोअरच्या दोन ताई गेल्या होत्या आणि त्यांनी ना केसावरती भांडी घेतली. <laughs> त्या मला दाखवत होत्या की हे आम्ही घेतले, कसं आहे, छान आहे का. तर त्यानंतर मी देखील माझ्याकडे केस साठले होते आणि मी घेऊन गेले आणि एवढा मोठा पराक्रम करून खूप सगळ्या म्हणजे याला आमच्या गावाकडं ताटल्या म्हणतात, तर ताटल्या घेतल्यात. आणि पिल्लू म्हणत होता, मम्मी तू तर लईच मोठी शॉपिंग केली. तर केसावरती एवढ्या सर्व ताटल्या मी घेतलेल्या आहेत, म्हणजे या साईजमध्ये अर्धा डझन आणि क्वालिटी देखील एकदम छान आहे. तर बऱ्याच दिवसापूर्वी मी म्हणजे साठवायला तशी सुरुवात केलेली, खूप दिवस झाले, परंतु काही म्हणजे घेतलं नव्हतं एवढ्यात काही. तर खूप छान अशा ताटल्या मी म्हणजे या ताटल्या आहेत 9, या अर्धा डझन आणि या 3. त्यांनी मला जेवढं दिलं तेवढंच घेतलं मी, आणखीन द्या वगैरे असं काहीच बोलली नाही. परंतु केस भरपूर होते, त्याच्या अंदाजानुसारच त्यांनी दिले असतील. आणखीन काही मागितलं असतं तर दिलं असतं, परंतु मी काही बोलली नाही. तर एवढे सर्व ताटले दिलेत आणि खूप जड आहे का, म्हणजे खूप मोठं काम केलं आहे असं मला वाटतंय. आणि पिल्लूचे पप्पा तर लय हसत होते, तू काय करून ठेवलं आहे. म्हटलं असू द्या हो, मी अशीच आहे. <laughs> तर कशा वाटतायत ह्या ताटल्या तुम्ही नक्की सांगा. बाहेरून आल्यानंतर पिल्लूसोबत थोड्याफार गप्पा गोष्टी झाल्या आणि त्यानंतर मग मला स्वयंपाक करायच्या वेळेस अचानक लक्षात आलं की आज आमचं दुपारी नेट नव्हतं, कारण आमच्या म्हणजे जे काही वायफायचं कनेक्शन आहे ना त्याची कुठेतरी वायर कट झालेली होती. त्यामुळे म्हणजे साधारणतः 1 वाजल्यापासूनच नेट नव्हतं. त्यामुळे पिल्लूचा मूड खराब होता आणि पिल्लूची बडबड चिडचिड या गोष्टी चालू होत्या. आणि स्वयंपाक करायच्या वेळेस अचानक माझ्या लक्षात आलं की आजची व्हिडिओ जे आहेत ते म्हणजे एडिटही नाही झाले आणि अपलोड तर लांबची गोष्ट आहे. तर मग स्वयंपाक मागे ठेवला आणि पहिले तर व्हिडिओची कामं केली आणि त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे केला. आणि स्वयंपाक वगैरे करायला देखील बराच लेट झाला, परंतु त्याच्यामधल्यामध्ये आणखी छोटी मोठी कामं चालूच होती. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. स्वयंपाक झाला, जेवणं वगैरे झाली, त्यानंतर भांडी वगैरे घासून घेतली आणि इथं छान असा जो काही आणलेला भाजीपाला होता तो स्वच्छ करून ठेवला आहे. आणि आता फक्त कोथिंबीर आणि शेपू निवडायची राहिली, ती देखील निवडून घेते. तर त्या अगोदर म्हटलं हे जे आपलं उद्याचं काम आहे ना, म्हणजे TV युनिटला जे छोटे छोटे झाडं वगैरे आहेत ती लावून द्यावीत, कारण तोच वेळ मला उद्या पुन्हा दुसऱ्या कामासाठी 15-20 मिनटं देता येतील. आणि सध्या कामाची म्हणजे खूप सारी कामं पेंडिंग पडलेली आहेत, कारण तब्येत बरी नव्हती त्याच्यामुळं मग बऱ्यापैकी आता हॉल तर क्लीन झाला आहे, मला उद्या किचनमध्ये देखील थोडीफार साफसफाई करायची, त्यासाठी म्हटलं आपलं ते काम करून घ्यावं जेणेकरून आपल्याला उद्या दुसऱ्या कामाला वेळ देता येईल त्यासाठी. तर इथं आता म्हणजे जे काही सुकलेले होते हे बैल वगैरे बैल पोळ्याला काढले होते, त्यानंतर गाई श्रीकृष्ण जन्माष्टमीला काढली होती, तर ते स्वच्छ आहेत आणि पुसून ठेवलेले आहेत. वरचे जे जे 2 प्लांट आहेत ते देखील नवीन होते, त्यामुळे त्याच्यावरती धूळ नव्हती, फक्त पुसून घेतले, जास्त नव्हती, त्यामुळं मग तसेच ठेवले न धुता. तर आता मी पटपट अशी ती छोटी छोटी पिल्लं लावून घेते.
तर फायनली आपलं TV unit सजलेलं आहे. छोट्या छोट्या वस्तू आहेत, परंतु छान अशा आहेत आणि छान ठेवल्या देखील आहेत मी. तर कसं वाटतंय ते मला नक्की सांगा. आणि आजचं म्हणजे माझं फायनल जे काम होतं पूर्ण दिवसभराचं ते झालेलं आहे. म्हणजे फायनली TV unit आपलं क्लीन झालं आहे. त्याचबरोबर अगदी छान असा आपला जो हॉल आहे ना, तो देखील मस्त असा झालेला आहे. आता म्हणजे आमचं घर तसं काही एवढं मोठं देखील नाही आणि छोटं देखील नाही, असं मिडल क्लास फॅमिलीसाठी अगदी छान सुंदर असं आहे. आणि मी माझ्या पद्धतीने थोड्याफार प्रमाणामध्ये सजवण्याचा प्रयत्न केला आहे. जास्त काही साहित्य नाही आहे, परंतु आहे ते छान आहे असं मला वाटतं. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.